सरन्यायाधीश यांच्यावर बूट फेकल्या प्रकरणी सर्व पक्ष संघटना आणि आंबेडकर चळवळी यांच्याकडून निदर्शने. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकणाऱ्या इसमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी फुले शाहू आंबेडकर चळवळीतले सर्व पक्ष संघटनेच्या वतीने बुधवारी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी सुरेश दुधगावकर, किरण राजकांबळे, गॅब्रियल तिवडे, प्राध्यापक रवी ढोले, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, डॉक्टर संजय पाटील, जगन्नाथ ठोकळे, रमेश भंडारे, मेहबूब अली मनेर, मुनीर मुल्ला, ॲडव्होकेट आसिफ अत्तार, शाकीर तांबोळी, प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, प्राध्यापक सुकुमार कांबळे इत्यादी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी असंख्य संख्येने उपस्थित होते.
या देशाचे सर्वोच्च पद सुप्रीम कोर्टाचे जज गवई साहेब यांच्यावर त्यांच्या परिसरामध्येच जो निषेधार्थ प्रकार घडला त्या प्रवृत्तीचा मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया आणि आपल्या सर्व आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. खरं तर ती पिलावळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, या देशभरती पसरलेली आहे. प्रशासनानं, शासनानं वेळीच त्याचा बंदोबस्त करावा, नसेल तर नेपाळ आणि पश्चिम बंगाल हे काय आमच्या शेजारीच आहेत. हा इशारा मी त्या जातीवादांना देतो. त्या सांगलीमध्ये दररोज भिडे, संभाजी नावाचा तो मनोहर भिडे आहे, तो दररोज तिरंग्याचा अवमान करतोय, घटनेचा अवमान करतोय, आमच्या विचाराचा अवमान करतोय. अरे ज्या तिरंगासाठी लाखो लोकांनी जीवाची आहुती देऊन रक्ताचं शिंपणं करून हा देश स्वतंत्र झाला, त्या स्वातंत्र्याला गांडू म्हणतायत ते. तरी प्रशासन शांत आहे, प्रशासन त्याच्यावर बोलायला तयार नाही, प्रशासन त्याच्यावर कारवाई करायला तयार नाही. याचा अर्थ प्रशासनाला ही इच्छा आहे काय की ह्या जिल्ह्यामध्ये दंगल व्हावा, देशामध्ये दंगल व्हावी? प्रशासन बोलायला तयार नाही, त्याच्यावर कारवाई करायला तयार नाही. हे जे लोन आहे ते भारतभर पसरलेलं आहे, त्याचाच एक भाग म्हणून गवई साहेब हे मागासवर्गीय जज, सुप्रीम कोर्टाचे जज, सर्वोच्च जज झालेल्याचा तो पोटसूळ त्यांच्या पोटामध्ये उठलेला आहे, म्हणून ती निषेधार्थ कारवाई त्यांनी केलेली आहे. तो ज्यांना अवमान केला तो असं म्हणतो, माझ्या स्वप्नात देवाला, तुझा देव कुठे तो बाहेर तर काढ की. ह्याच्या स्वप्नात देवाला म्हणून त्याने ते कृत्य केलं. ही जी एक मानसिकता आहे, अंधश्रद्धा पसरवणारी मानसिकता आहे, गुलाम बनवणारी मानसिकता आहे, ते आमच्यावर डोक्यावर मारायचं चाललेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे जज ह्या देशातले सर्वोच्च पद आहे, भान त्यांनी ठेवावं.
या पदाचा सुद्धा जर तुम्ही अवमान करणार असाल तर आमच्या जगण्याला काय अर्थ नाही. ज्या लोकशाहीमध्ये करोडो लोकांनी जीवाचं बलिदान केलं, ते स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. त्या स्वातंत्र्याला धक्का लावण्याचा प्रयत्न जर मनुवादी, जातीवादी सनातन करत असतील तर आमच्या या जगण्याला काय अर्थ नाही. म्हणून आम्ही आंबेडकरवादी सर्व पक्ष संघटना आज एकत्र मिळून जिल्हाधिकाऱ्याच्या समोर आम्ही निदर्शने केलेली आहे. हे आता फक्त निदर्शनच आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, मी त्यांना प्रश्न विचारला, त्या सांगलीमध्ये भिडे दररोज तिरंग्याचा अवमान करतात, घटनेचा अवमान करतात, त्याच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही? अधिकारी बोलायला तयार नाही. काय अशी प्रशासनाला भीती आहे की भिडेचं नाव घेतल्यानंतर ते बोलायला तयार नाहीत, कारवाई करायला तयार नाहीत. आणि आजच त्यांनी प्रेस नोट काढल्या पोलीस खात्यानं, जर हिंदू धर्माच्या किंवा कुठल्या धर्माच्या विरोधात बोलाल तर कारवाई करू. अरे कारवाई करायचं असेल तर त्या भिडेंच्यावर करा ना, जे दररोज लोकशाहीचा अवमान करतात, तिरंगाचा अवमान करतात, तिरंगा ज्यांना मला मान्य नाही म्हणतात, लोकशाही गांडू आहे म्हणतात. हा पूर्ण देशाचा अवमान आहे, देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अवमान आहे. हे प्रशासनात कळते का नाही? या जिल्ह्याचे पोलीस अधिकारी आहेत, त्यांना ते दिसतंय का नाही? ते ऐकतायत का नाही? जिल्हाधिकारी त्याच्यावर कारवाई का करत नाहीत? हा पडलेला प्रश्न आम्हाला आहे. ह्या सगळ्या प्रक्रियेचा निषेध म्हणून आम्ही आंबेडकरवादी सर्व पक्ष संघटना एकत्रित त्याचा निषेध केलेला आहे. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये हा इशारा मी देतो. माझे दोन शब्द.